गणपती म्हणजे आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आणि हे प्रतीक जे आहे एक जल्लोष उत्सव असतो. त्याच्यामध्ये राधाकृष्ण प्रत्येक वर्षी एक नाविन्यपूर्ण जे ग्राहकांना देण्याचा प्रयत्न करतं, ते तुम्ही आता नवीन डिझाईनमध्ये जे आपल्याकडे अवेलेबल झालेले आहे फॅब्रिक कापड, त्याच्यामध्ये तुम्ही ही जी क्वालिटी अप्रतिम, अगदी फॅन्सी आणि नवीन डिझाईन आलेले आहे, हे पाहू शकताय तुम्ही. अप्रतिम कापड, अतिशय सुंदर. त्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या, टिकली वर्क, डॉलर टिकली, प्रिंटेड, त्याच्यामध्ये अप्रतिम ज्या सुंदर नवीन जे मार्केटमध्ये आत्ता अवेलेबल झालेले आहे व्हरायटी, त्याच्यामध्ये तुम्ही ते पहा, डिजिटल टिकली अप्रतिम. ह्याच्यामध्ये सप्तरंगी कलर बाहेर निघतात. ह्या टिकलीमध्ये सप्तरंगी कलर बाहेर निघतात. त्याच्यामध्ये जेवढं तुम्ही फ्लॅश कराल, जेवढं फोकस माराल, लाईट माराल, तेवढं ते रिफ्लेक्शन देतं. त्याच्यामध्ये अजून एक वेगळी व्हरायटी तुम्ही बघू शकताय. ह्याच्यामध्ये एवढे कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत, अप्रतिम. राधाकृष्ण म्हणजे एक वेगळं नाविन्य, डिझाईन, कापड, फॅब्रिक ह्या सगळ्याचा ताळमेळ राखणारं म्हणजे राधाकृष्ण. आर्टिकल हे फरमध्ये जे कापड आपल्याकडे उपलब्ध, फर अप्रतिम, मार्केटमध्ये स्टँड चाललेलं अगदी. हे जे बघू शकता, हे याच्यामध्ये अप्रतिम डिझाईन आहेत, कलर्स वेगवेगळे आहेत, डिझाईन, कलर, त्याचा वर्क. हा तर आर्टिकल यावर्षी आम्ही नवीन मागवलेला आहे. हे प्रत्येक गणपतीच्या जवळ लावल्यानंतर त्याची जी उठावपणा दिसतो तो अतिशय सुंदर, वेगळा, वेगळेपण. हे प्रत्येक वेळेला राधाकृष्ण तुम्हाला काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतोय. एकदा राधाकृष्णाला तुम्ही भेट द्या आणि सकाळी 9 ते रात्री 9 आपल्या सेवेत उपलब्ध आहे. ह्या संधीचा लाभ घ्या आणि आपल्या गणेश उत्सवामध्ये आनंद आनंद घ्या.